AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
नेताजीसुभाषचंद्रबोस विद्यालय, डोंगरगाव येथे 23 जानेवारी 2025 रोजी नेताजीसुभाषचंद्रबोस यांची 127वी जयंती तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विद्यालयाचे 26वे वार्षिक स्नेहसंमेलनही संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद उगले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी नेताजींविषयी आपली मनोगते व्यक्त केली, तसेच प्रमुख पाहुण्यांनी प्रेरणादायी विचार मांडले. यावेळी परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेचे संस्थापक सचिव विठ्ठलभाऊ उगले, अध्यक्ष एकनाथ गोरडे, सरपंच दशरथ उगले, उपसरपंच अमोल उगले, माजी सरपंच बाबासाहेब उगले, माजी उपसरपंच अशोकराव उगले, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील उगले, नेताजी पतसंस्थेचे चेअरमन अमोल उगले, शालेय व्यवस्थापन अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले यांच्यासह गावातील मान्यवर, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संध्याकाळी 7 वाजता स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे आपली कला सादर केली. यानंतर पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. या स्नेहसंमेलनाचे अध्यक्षपद विठ्ठलभाऊ उगले यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून जामी साहेब देवठाण बिटाचे सुनील घुले व अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी प्राध्यापिका जयश्री उगले एखंडे यांनी विद्यालयाला रुपये 5000 देणगी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका संगीता हासे, शिक्षक शशिकांत कातोरे, भास्कर वाळुंज, विजय भालेराव, BD Ugale, Santosh Ugale, Aparna Revgade, Khairnar sir आदी शिक्षकांचे मोलाचे योगदान लाभले. गावकरी, पालक आणि माजी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा उत्सव पार पडला.